The Daily Update News.
Khandala तालुक्यातील खुनाचा 4 तासात छडा, 3 आरोपी जेरबंद. पुसद तालुक्यातील खंडाळा घाटात दगडाखाली पुरून ठेवलेल्या अवस्थेत आढळून आलेल्या मृतदेहाच्या खुनाचा छडा स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या 4 तासात लावला आहे. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 8 जुलै 2025 रोजी दुपारी 4 वाजता पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील खंडाळा घाटात बेपत्ता असलेल्या शेख अयाज शेख हारून वय 21 राहणार खंडाळा तालुका पुसद यांचा मृतदेह आढळून आला. अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने गळ्यावर वार करून त्यांची हत्या केली होती आणि पुरावा नष्ट करण्याच्या इराद्याने मृतदेह दगडाखाली लपवून ठेवला होता. मयताचे वडील शेख हारून शेख हुसेन वय 50 राहणार खंडाळा तालुका पुसद यांच्या तक्रारीवरून पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अप क्रमांक 432/2025 कलम 103, 35, 238 भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे यांना आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद पथकाने तात्काळ घटनास्थळी भेट देऊन समांतर तपास सुरू केला. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आणि पोलीस कौशल्याचा वापर करून आरोपी हे मयताच्या शेताशेजारील आणि ओळखीचे असल्याचा अंदाज लावण्यात आला. यावरून संशयित आरोपी शेख अल्ताफ शेख इरफान उर्फ अप्पू वय 35, शेख वसीम शेख इरफान उर्फ अप्पू वय 24 आणि शेख अफ्ताब शेख अल्ताफ वय 19 सर्व राहणार खंडाळा तालुका पुसद यांना ताब्यात घेण्यासाठी पथक गेले असता ते खंडाळा जंगलात लपून बसण्याच्या तयारीत होते. पोलिसांनी त्यांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले आणि चौकशी केली असता मयत आणि आरोपींमध्ये पूर्वी भांडणे झाली होती. 2 दिवसांपूर्वी मयत आपली बकरी आणि बैल आरोपींच्या शेताजवळ चारण्यासाठी घेऊन आला होता. याच कारणावरून आरोपींनी संगनमत करून मयताला मारहाण केली आणि कुऱ्हाडीने त्याच्या गळ्यावर वार करून हत्या केली. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह जंगलात दगडाखाली लपवल्याची कबुली दिली. या कारवाईमुळे खुनाचा गुन्हा उघडकीस आला आहे. पुढील कारवाईसाठी आरोपींना पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री अशोक थोरात तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हर्षवर्धन बीजे आणि पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, पोलीस शिपाई राजेश जाधव, सर्व नेम स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी पार पाडली. प्रतिनिधी अस्लम शेख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.